नमस्कार मंडळी, कसे आहात आपण सर्वजण? सो फ्रेंड्स, आत्ता आम्ही चाललोय मामाच्या गावात. मामाच्या गावात हर्चे या गावी आम्ही चाललोय. माझ्यासोबत आहे अश्विनी
आणि तुमचा छोटा युट्यूबर.
आई सुद्धा आहे मागे बसलेली आणि गाडी चालवते माझा भाऊ समीर. तर फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे का, माझ्या मामाचं गाव म्हणजे लहानपणी सुद्धा मामाच्या गावी जायला इतकं छान वाटायचं ना, कारण माझं मामाचं गाव म्हणजे तिथे आंबा, फणस, काजू, करवंद अगदी विपुल प्रमाणात मिळतात, तर खूप मज्जा येते.
कुठे
तर ते दिवस अजून पण मला आठवत आहेत. आणि आता चाललोय यासाठी की मामाने कालच फोन केला होता आणि सांगितलं की काजू आलेले आहेत. काजू फ्रेंड्स, तुम्हाला माहिती आहे की मुंबईच्या माणसांना काजू म्हणजे फक्त काजूच्या बिया माहिती असतात. बोंडका म्हणजे जी काजूची फळं असतात ना, ती कित्येक लोकांना अजूनही माहिती नाही. ती काजूच्या फळांना इथे बोंडकं असं म्हणतो आम्ही आणि ती पण छान लागतात चवीला. त्या बोंडकांपासून फेणीसुद्धा तयार करतात. तर तुम्हाला मी दाखवते ही काजूची फळं, ही बोंडका काय असतात. तर आपण आपण मामाच्या गावात जाऊया, धमाल करूया. माझ्यासोबत राहा, तुम्ही कुठे जाऊ नका. So let's go to Harche गाव.
यावेळी आम्ही पावसमार्गे न जाता पूर्णगड नंतर एक फाटा फुटतो बिरजेवाडीला आणि त्या बिरजेवाडीने आम्ही आता निघालो हर्च्यात जायला. तिथून पुढे गेल्यानंतर लागलं जाकादेवी आणि आम्ही तिथे थोडासा आईस्क्रीमचा आस्वाद घेतला.
घे, पाच आहेत ना. खा खा, आईस्क्रीम खा.
सर्वांसोबत आईस्क्रीम खाण्यात पण वेगळाच आनंद असतो.
चलो आईस्क्रीम खाओ. कसं आईस्क्रीम आहे शुभम?
बकवास.
<laughs> असं नाही बोलायचं.
म्हणजे चांगलं आहे, चांगलं आहे, पण ते शांत.
छान आहे, छान आहे. काय
चांगलं आहे पण ते सांडतं.
आईस्क्रीम खाऊया. शुभम सांगतोय आईस्क्रीम चांगला आहे पण ते सांडतंय,
स्वतःला खायला येत नाही ते नाही सांगत.
त्याला खायला येत नाही. बघा कसा खातोय तो. इकडे बघ, इकडे बघ. हम्म. <laughs> चला,
गावखडी गावातून हर्चे गावात जायला जवळजवळ एक तास लागतो. हर्चे म्हणजे हेच ते क्रिकेटर सचिन तेंडुलकर यांचं मूळ गाव आणि माझं आजवळ. अखेर गप्पा मारता मारता आम्ही हर्चे गावात पोहोचलो.
हे थांब, येऊ देत पप्पा. तर हे आता हर्चे गाव आलेलं आहे, मामाचं गाव. चला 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 लवकर, मामा वाट बघतायत.
पिशवी काय तसं
मामाचं घर इकडून समोरच दिसतं ना.
हा एका मामाचा बंगला, हा एका मामाचा बंगला. तुम्हाला माहितीच आहे की माझे एकूण तीन मामा आणि माझा एक मामा आता हयात नाही आणि माझ्या दोन्ही मामांनी आपली घरे अगदी समोरासमोर बांधलेली आहेत. पूर्वी आम्ही सुट्टीत गावी यायचो आणि माझे दोन्ही मामा आम्हाला घेऊन जाण्यासाठी गावखडी गावात यायचे.
दरवाजा बंद आहे. मामा
पी वाय नार्वेकर. मामीने दरवाजा उघडलेला आहे. आई
गुरं नाही, गुरं काढली सगळी.
मग आरामात आहे.
हो
ही माझी मधली मामी.
जावा.
हो, गुराच्या मग अडायला होते. कोंबडी आहे पण ती आपली पिंजऱ्यात घासता नाही येते. येणार होतो आई नव्हती काय आठ दिवस नाही.
कोंबडी दिवस मध्ये.
आता ना, आता बाहेर आलो की बंद नाही तर असं असलो ना तिकडे
चल,
हा,
मग सोडून ठेवतो.
यंदा जास्त नाही, जराशी यंदा नाही.
हळद न झाली यंदा. आणि काजू
माहिती काय जडे काळे काळे बघ,
हम्म काजू आहेत.
खार पडलेले
चला, आणि ही कसली झाडं आहेत?
ऊसाची.
ही ऊसाची आहेत.
हम्म.
ऊस तयार आहे,
हे का तयार नाही.
मस्त. ऊस पण लावला हो.
हम्म. ते लागतात ना, ह्याच लागतात ना बारशी.
हम्म मोठे वाढतील का हे अजून?
मोठे केवढे ते केवढे होतात, ते कापून कापून टाकले.
होय काय? चल येतो आम्ही.
हम्म, हम्म. चाय पण घातला नाही काय पण जा.
चाय पियत नाहीत ना.
झालं आता फक्त एक शिजला की नाही.
काय काय केलंय मामी?
ये चिकन बनव.
या मामीकडे इलं भूक लागलेली आहे, जेवण करते. मामी आज जेवणाचा बेत काय आहे?
चिकन आहे, चिकन भात भाकऱ्या
चिकन आहे, वा. आणि वा वा मस्त. लवकर लवकर कर, भूक लागली.
लवकरच बनवलंय तुला.
हम्म जेवण रेडी आहे.
ये जास्त ये ते.
हा.
चिकन. चला जेवायला बसा, आम्हाला पण भूक लागली आहे.
जेवायला बसा नाही, आधी मला नैवेद्य सारखं माझा ताट येऊ दे, नैवेद्य येऊ दे तुम्हाला.
हा
दे दे.
ने म्हणजे नैवेद्य येऊ दे मला.
आता मामीच्या हातचं बऱ्याच दिवसांनी चिकन खातोय.
हम्म.
झणझणीत झणझणीत चिकन.
झणझणीत चिकन.
चला बसा.
अरे मामीच्या डाळीला झण मामीची डाळ झणझण.
कुठे बसायचं? हे जेवायला बस चल.
थांब तू.
बसा बसा जेवायला बसा.
खाई नाही, खाई नाही. स्टार्ट.
तिला आवडत नाही तो भात.
कुठचा भाकरी खाऊ दे जरा.
रेशन.
हम्म मस्त झणझणीत केलं, झणझणीत एकदम
हे कोण शुभम एवढा पिना खाणार आहे?
दाखव जरा.
झणझणीत चिकन.
पप्पा कसं आहे?
छान आहे.
बघू चिकन.
चिकन छान कसं आहे, टेस्टला कसं ते सांग.
हे चिकन
मला हे दे ना लिंबू दे.
हम्म. चिकन मध्ये खास खासियत म्हणजे स्पेशालिटी काय आहे माहिती आहे का तुम्हाला?
नाही
म्हणजे चिकन मध्ये आहे काजू गर, काजू गर आहे चिकन मध्ये,
काका काजू.
हा भाकरी
मस्त. हम्म.
तुम्ही पण आता जेवायला या आमच्याकडे.
तुम्ही पण जेवायला या. मस्त चिकन मध्ये काजू गर टाकलेले आहेत, त्यामुळे खूप चिकनला टेस्ट आली.
तुम्ही पण या आमच्याकडे जेवायला.
जेवायला या.
चला आपण टेरेसवर जाऊया. आमचं जेवण झालं आणि मग आम्ही थोडंसं फिरलो, मामाच्या सर्व बागांमध्ये फिरलो. आता त्याचे व्हिडिओज मी वेगळे बनवलेले आहेत.
हे टेरेसवर मामाने बघ सुपाऱ्या फोडलेत, सुपारी आहेत, सुपारीच आहे ते बघ, झाडू पण बांधलेले आहेत.
बघ खाली, बघ खाली.
हम्म.
आता बघ दाखवतो तुम्हाला. ओ तुम्हाला आता
हम्म. इकडे नारळ आहेत. भारी ना टेरेसवरून दिसतंय सर्व.
सगळी पूर्ण दुनिया दिसते टेरेसवर, पूर्ण दुनिया दिसते.
सुपारीची झाडं बघ किती दिसतायत ती.
माझ्या मित्राच्या टेरेसवर गेलोय ना मी.
हम्म.
इंडी इंडी सँडेस आता शाळे शाळेवरती केलास आहे, तिकडे जाऊ.
हम्म.
हिरवीगार घनदाट झाडी, कौलारू घरे, हे सारं ऐश्वर्य पाहायला किती आनंद मिळतो ना.
हे बघ त्या मामाचं घर.
चल खालचं फिरून येऊया जरा खाली.
ती पण चढायला केलं म्हणजे काहीतरी सुकवण वगैरे घालायचं असेल तर ह्याच्या पण वरती जाऊन घालू शकते. तशी दिवाल लावली.
ए तू जाऊ नको ना, आधी सांगतोय.
मी नाही जात. <laughs>
ए
काय करतो आता?
काय झालं?
झोपाळा नाही बांधलाय तिकडे.
मी इकडनं पडले, इकडनं पडलेलो.
हम्म. हम्म. मामीचा पर्शियन कॅट बघूया. पर्शियन कॅट कुठे आहे तो?
हो बघ, हो बघ.
अरे इकडे ये.
थांब हो अरे बॅगी काय ना बॅगी बॅग हम्म, थांब थांब.
ब्लॅक आहे. बरा राहतो पण जातो काय जगदुनिया फिरतो काय?
हा फिरता गो आता फिरूक लागलोय. थांब थांब थांब, मारीन बघ गेलस तू. त्याचा खाना
हां माहिती आहे मला, पण तेच घालता ना.
आणि नाही मासे बिशे घालते त्यात ना.
खातो तो मग फिरतो बरं, जात नाही कुठे
हम्म. अहो आता फिरता फिर येता पण दुसरं बघू खाता नाही हो भानगड, म्हणून भीती वाटतं ना परत.
आणि येतो ना पण परत. मग
घेऊन जा.
हो, क्यूट आहे.
त्याचा जीव पण जात रोहित.
कसं बनवलं मामी?
चला.
हे ब- घरी बनवलं काय नावाचं?
रोहित रोहितच बनवलं.
रोहितने बनवलं सावी नेमकी.
हम्म.
सावी आहे तिचं.
हम्म, सावी बघ काय वा आहे नाही का?
म्हणजे ते पण
हा तू नव्हता आलेला, बरोबर. हा नव्हता आलेला.
हो ना, शाळेत होता.
सावी नाव आहे. बघितलेला. आई पण बोली मग बघेल.
हम्म, हे घे घे घे. चल मामी.
चल सांग मामाला काय.
हा, मग हे मगासारखे टाकून जातात काय?
रोहित नाही इथे खालची.
आता सर्वांचा टी टाइम झालेला आहे.
माझ्या तुझ्या लिंबू पिळलं, लिंबू पिळलं.
मामीने बनवलाय
आणि आणि आमचा
माझा फोटो काय मारू नको मी.
मामीने बनवलाय लेमन टी.
तू त्या मामीचोच का?
Lemon tea.
आणि इकडे आमचा कुरकुरे खायचा टाइम झाला.
पोळी
हे कुरकुरे खातात.
हा, कोरी भजी छान लागते.
ही चांगली लागते.
काय?
बाबूक लागतो.
मामीचा नको गो, मी आहे माणूस.
हो मामी लाजता, काय नाही, मामी चांगली दिसते. <laughs> लेमन टी पिऊ, लेमन टी.
होय.
आता आमचा जायचा वेळ झालेला आहे.
आणि मामा आणि पप्पा फक्त बसलेले आहेत.
हां,
जमिनी सारवायचे ते सारव ठेव ठेवलंय.
हे जमिनी सारवणार. इकडे बघ, इकडे बघ, सारवणार जमिनी.
जमिनी सारवणार, पण आता खेळ बसतील ना, त्याच्या आदल्या दिवशी सारवण कर.
अच्छा अच्छा अच्छा.
माहितीये?
मी नेली होती परवा शिजवून.
मामी भेट देते.
मी तोंडात ना बोलणार.
उकडून नेली होती.
काजू, काजूची बोंडका ती शिजवून खायची.
हो, शिजवून दिली. मग यांना सर्वांना कापून दिली.
हा बस बस.
बस नीता, बस झाली.
डबा भरून देते, डबा भरून देते.
त्या दुसऱ्या आहेत किती आहेत बघ, त्या पिशवीत भर.
त्या पिशवीत.
बाप्पाला द्यायचे आहेत ना.
बस झाली,
बाबू, ते पिशव्या निकडे.
बस झाली, बस झाली
तुका
मामी, बस झाली मामी, बस बस बस.
नको देऊ.
कोण नाही कोण खाय.
कोण नाही बरोबर.
कोण नाही, आम्ही चौघ
नाही तर पाचशे नाही.
आणि आमचा जॅक बाबू.
ते जास्त कशाला देते आहे?
काय ते घेऊन जा सर.
परवा पण भरपूर खाल्ले ते.
हो.
ते घेऊन जा.
खाऊन खाऊन आम्ही कितलो, आता घेऊन पण चाललो.
कुठलं?
फ्रीज मध्ये ठेवला तशी काय
हा, या काजूच्या बिया आहेत,
बघा ना कसले आहे बघ.
बिया
नुसत्याच काजूच्या बिया आहेत
बी बघा
सकट नाही.
त्या.
नाही
काय मी शिजवलं ना
हा मस्त.
ए मी टाकलेली.
हे आता आम्ही घरी घेऊन चाललो
मी शिजव हा, ना ती
टाक टाक.
ही नंतर
शिजवून ठेवली.
गावखडी.
ओले ओले आहेत.
झाल्यावर पण एवढीच मोठी जाते.
ओले बरं.
हा, ठेव. ते दोघंच.
तर मामीनी हर्षा भेट दिलेली आहे आम्हाला,
तो काल म्हणजे मागितलाय हा.
आणि आता ह्यो डबो तो तळाच वर.
हर्चे गावातली भेट. <laughs>
होय होय हो.
आता आम्ही निघालो गावखडी गावी जायला. चल. मामीला बाय बोलली.
फुलं कशी घेतात नाही ते आकत नाही ते.
मामी
आग केली एकदा, राहू दे चल. हा एकदा आग.
बैल बघ एवढा गुलदार आहे तो. <laughs> एस टी येते. मामी या साईडली.
हा bye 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 bye
गाडी पायावरून जायची बाजूला होऊन. येऊ.
bye मामी, मोठी मामी, छोटी मामी, मामा, Bye bye.
Bye bye. हा?
हा हा.